सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील चौदा सुटला. चौदा मध्ये एक बाद झाला, दुसरा सुद्धा बाद झाला आणि इकडे आता तिघांच्या लढत पाहायला मिळते.
अतिशय सुंदर अशी लढत आहे. पड्याल तिकडं सोन्या पळतोय अतिशय सुंदर आणि बंटी ड्रायव्हर हरिचंद्रीकरांचं निर्वाद वर्चस्व.
वळवा चला गाडी क्रमांक पंधराचे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. गाडी क्रमांक चौदाचा निकाल आहे.
सिद्धेश्वर कुरोलीकरांचा या ठिकाणी रुद्रापाला आणि त्याच्या जोडीला सुपेकरांचा सरदारपाला सुंदर गाडी आणली हर्षून, त्याबद्दल हर्षूला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. हर्षू बक्षीस घेऊन जायचं आहे.
गाडी क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न गुरुदत्त प्रसन्न हिंदवी प्रथमेश वाडकर दरेवाडी पुणे या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं.